तारणार हे प्रभू, ये मनी तू आजला.
प्रत्येकाने आपला स्वतःचा भार वाहिलाच पाहिजे. गलती पत्र 6 अध्याय 5 वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जे आध्यात्मिक रीतीने प्रौढ आहेत त्यांना इतरांच्या मदतीची गरज पडते का? हो, त्यांना कदाचित इतरांच्या मदतीची गरज पडू शकते. जे या बाबतीत लहान मुलांसारखेच असतात त्यांना वाटते की एखाद्या परिस्थितीत त्यांनी काय करावे हे त्यांना कोणीतरी सांगावे किंवा त्यांच्यासाठी निर्णय घ्यावेत. याउलट जे आध्यात्मिकरित्या प्रौढ असतात ते इतरांच्या ज्ञानातून आणि अनुभवातून शिकतात. तसेच त्यांना याचीही जाणीव असते की आपण स्वतःचा भार स्वतः वाहिला पाहिजे. मोठे झाल्यावर प्रत्येक व्यक्ती सारखी दिसत नाही. तसेच जे आध्यात्मिक रीतीने प्रौढ असतात ते आध्यात्मिक गुणांच्या बाबतीत सारखेच नसतात. जसे की बुद्धी, धैर्य, उदारता आणि सहानुभूती दाखवण्याच्या बाबतीत ते सारखे नसतात. कदाचित आध्यात्मिक रीतीने प्रौढ असलेल्या दोन व्यक्ती सारख्याच परिस्थितीत वेगवेगळे निर्णय घेतील, पण तरी ते दोन्ही निर्णय बायबल तत्वांप्रमाणे बरोबर असतील. जेव्हा एखादा निर्णय विवेकाच्या आधारावर घ्यायचा असतो तेव्हा खासकरून असं होऊ शकते. अशा वेळी ते एकमेकांची टीका करत नाहीत, उलट एकता टिकवून ठेवायचा प्रयत्न करतात. रोम 14 अध्याय 10 वचन, 1 करिंथ 1 अध्याय 10 वचन. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.